Vitthal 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 Vitthal.
Ramakrishna Hari. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या श्री Harikirtan Prabodhiniच्या कीर्तन प्रशिक्षण अभ्यास वर्गात आपल्या सर्वांचं पुन्हा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक अत्यंत महत्त्वाचा अभंग या ठिकाणी पाहतो आहोत. तर मित्रांनो, हा अभंग संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांचा आहे आणि मागणीपर अभंग असं आपण या अभंगाला संबोधतो. तर आता आपण या अभंगावर निरूपण कसं करायचं हे गेल्या काही व्याख्यानांमधून ऐकलेलं आहे आणि यावरच आजच्या व्याख्यानातून आपण थोडा प्रकाश टाकणार आहोत. तर मित्रांनो, हे चिदान देगा देवा तुझा विसरण व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती अन संपदा, संत संग दे सदा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. या अत्यंत सुंदर अशा अभंगावर निरूपण करताना आपण आपल्या अभंगाच्या आराखड्यात भक्त श्रेष्ठ प्रल्हाद यांची कथा दिलेली आहे. आता गंमत अशी आहे की भक्त श्रेष्ठ प्रल्हादाची कथा ही सर्व लोकांना जी माहीत आहे ती कथाच सर्वजण सांगत असतात. परंतु आपण जर भक्त प्रल्हादाच्या बद्दल गंभीरपणे विचार केला आणि आपला जो महत्त्वाचा ग्रंथ आहे श्रीमन महाभारत याचं जर नीट लक्ष देऊन अध्ययन केलं याच्यामध्ये जे शांती पर्व आहे त्या पर्वाचं जर चांगलं नीट लक्ष देऊन अध्ययन केलं तर आपल्याला प्रल्हादाची थोरवी, प्रल्हादाची महत्ता एका वेगळ्या प्रकारे लक्षात येते. आणि ही दृष्टांत कथा आपल्या या मागणीपर अभंगाला पूरक आहे, हे आपण कृपया ध्यानात घ्या. तर ही दृष्टांत कथा काय आहे? या दृष्टांत कथेची एक गंमत अशी आहे की महाभारत ग्रंथामध्ये भीष्म पितामह ही कथा धर्मराज युधिष्ठिर याला सांगतात, परंतु ते याला संदर्भ कोणता देतात तर दुर्योधन आणि धृतराष्ट्र यांच्या संवादाचा. म्हणजे दुर्योधनाने आपला पिता धृतराष्ट्र याच्याकडे काही मार्गदर्शनाची अपेक्षा केली होती, काही शंका समाधानाची अपेक्षा केली होती आणि धृतराष्ट्राने जे काही मार्गदर्शन केलेलं आहे ते नेमकं काय होतं असं भीष्म पितामह धर्मराज युधिष्ठिरला सांगतात. आता गंमत लक्षात घ्या तुम्ही, हा संवाद अतिशय धर्मसंवाद आहे, म्हणजे दुर्योधन आणि धृतराष्ट्र यांचा. परंतु हा धर्मसंवाद झाल्यानंतरही दुर्योधन कसा वागतो हे आपण पाहिलेलं आहे. तर दुर्योधन आहे, दुर्मती आहे, तो तसाच वागणार असं आपण गृहीत धरूया. परंतु हा धर्मसंवाद जो आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि तो धर्मसंवाद आपण आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून सांगितला पाहिजे. आणि या धर्म संवादाचं जे तथ्य आहे किंवा याचा जो सिद्धांत आहे तो नेमका काय सिद्धांत आहे आणि आपल्या या मागणीपर अभंगाच्या निरूपणाला हा अभंग सादर करताना आणि समजून घेताना ही दृष्टांत कथा कशी समर्पक आहे, कशी पूरक आहे हे सुद्धा मी आपणास सांगणार आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की ही दृष्टांत कथा आपण संपूर्ण नीट ऐकून घ्या आणि त्यानंतर ही दृष्टांत कथा हेची दान देगा देवा या अभंगावर निरूपण करताना कशी समर्पक ठरते हे सुद्धा आपण कृपया समजावून घ्या. तर आपण या दृष्टांत कथेला सुरुवात करूया. तर धर्मराजाच्या मनामध्ये काही शंका उत्पन्न झाल्या होत्या आणि त्या शंकाचं समाधान करण्यासाठी धर्मराजाने पितामह भीष्म यांचं मार्गदर्शन घेतलं. धर्मराजाच्या मनामध्ये काय शंका निर्माण झाली होती? तर पहिली महत्वाची गोष्ट आहे, जर आपल्याला राज्य करायचं आहे, जर आपल्याला शासन करायचं आहे, तर आपल्याकडे काय पाहिजे? तर आपल्याकडे सैन्यबल पाहिजे. केवळ सैन्यबलाच्या आधारावर शासन करता येतं का? तर नाही. त्याचबरोबर राजामध्ये बुद्धिबलाची देखील आवश्यकता आहे. सैन्यबल झालं, बुद्धिबल झालं, त्याचबरोबर राजाला द्रव्यबल याची देखील अत्यंत आवश्यकता असते. कारण काय आहे, सर्वजण आपण आताच्याही युगात ऐकतो की अर्थव्यवस्था, अर्थव्यवस्था, अर्थव्यवस्था काय आहे? तर हे द्रव्यबल जे आहे हे संपूर्ण राज्याचा आधार आहे. मग धर्मराजाच्या मनामध्ये शंका आली की केवळ या गोष्टी आपण एकत्र केल्या तर राजा हा सर्व समर्थ होऊ शकतो का? असा जो प्रश्न आहे तो प्रश्न धर्मराजाच्या मनामध्ये उत्पन्न झाला. त्या प्रश्नाबरोबरच आपल्या आधी पण या पृथ्वी तलावर मोठमोठे राजे होऊन गेले, थोर थोर राजे होऊन गेले. मग हे सफल कसे झाले, हे यशस्वी कसे झाले? यांच्याकडे केवळ एवढेच गुण होते का, किंवा अन्य काही सामर्थ्य त्यांना प्राप्त होतं? मग राजाला नेमक्या कोणत्या गुणांची आवश्यकता असते? अशा रीतीने धर्मराजाच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले. माणसाच्या मनामध्ये जेव्हा शंका आणि प्रश्न निर्माण होतात तेव्हा त्याने एकच गोष्ट केली पाहिजे की आपल्यापेक्षा जो विद्वान आहे, आपल्यापेक्षा ज्यांच्याकडे अनुभव जास्त आहे, अशा गुरुतुल्य आणि वडीलधाऱ्या माणसाचं आपण मार्गदर्शनही घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे या संपूर्ण कुरुवंशामध्ये पितामह भीष्माचार्य हे सर्वात ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि अनुभवाने अतिशय वरिष्ठ असे होते. आणि मग हा धर्मराज युधिष्ठिर जो आहे तो पितामह भीष्माचार्यांकडे गेलेला आहे. आता हा धर्मराज युधिष्ठिर पितामह भीष्माचार्यांकडे गेल्यानंतर त्यांनी हात जोडून आपल्या मनातली शंका जी आहे त्यांना सांगितली. शंका ऐकल्यानंतर भीष्माचार्य अतिशय प्रसन्नपणे हसले. का हसले? की ते सुद्धा अशा प्रश्नाची अपेक्षाच करत होते. दुसरं कारण म्हणजे काय की हा प्रश्न अत्यंत मूलगामी असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर देताना त्यांना एक विशेष प्रकारचा आनंद झाला असेल, त्यामुळे ते हसले असावे. पितामह भीष्माचार्य धर्मराज युधिष्ठिराला म्हणतात की हे धर्मराज युधिष्ठिर, तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे तो अत्यंत मूलगामी आहे. किंवा मी असं म्हणेन की हा प्रश्न सर्व प्रश्नांचा प्रश्न आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे काय आहे की राजाला अनेक गुणांची आवश्यकता असते. या विविध गुणांच्या समुच्चयातून त्याचं सामर्थ्य आहे ते वाढत जातं.
पहिली गोष्ट म्हणजे काय की राजाला आपल्या प्रजेचं मुलाप्रमाणे पालन केलं पाहिजे. त्यामुळे तो प्रजापालनाच्या कार्यामध्ये दक्ष पाहिजे. तो राजा धैर्य संपन्न पाहिजे आणि तो राजा कार्यनिष्ठ पाहिजे. शिवाय राजाला काळाचा प्रभाव समजला पाहिजे. त्याची जी धारणा शक्ती आहे ती असाधारण असली पाहिजे. कारण तो राजा असतो म्हणजे काय आहे, तो नरोत्तम असतो. आणि सर्वात मोठा गुण म्हणजे राजा क्षमाशील असला पाहिजे. कुणाला क्षमा करायची आणि कुणाला क्षमा करायची नाही याचं चातुर्य त्याच्या अंगी पाहिजे. त्याचं सर्वश्रेष्ठ कार्य म्हणजे काय, तर प्रजेचं हित, जनहित मम करणीयम. आणि अशा अर्थाने प्रजेचं पालन करणे म्हणजेच प्रजेचं रंजन करणे. जो लोकांचं रंजन करतो तो राजा. लक्षात घ्या, जो लोकांचं प्रजेचं रंजन करतो तो राजा होय. पण युधिष्ठिर, या सर्व गुणाच्या मुळाशी एक अत्यंत महान असा गुण आहे. आणि लक्षात घ्या, राजाच्या ठिकाणी या गुणाचा जर अभाव असेल तर तो राजा खऱ्या अर्थाने श्रेष्ठ सत्ताधीश म्हणून घेण्यास पात्र नाही. तो कधीच स्वतःला श्रेष्ठ सत्ताधीश म्हणू शकणार नाही, हे लक्षात घ्या. मग धर्मराज विचारतो, पितामह, आपण ज्या या गुणांचं वर्णन करता आहात तो नेमका गुण आहे तरी कोणता? तो महान गुण कोणता आहे? पितामह भीष्माचार्य म्हणाले, राजाचं शील.